नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि दोन अपडेटचा व्हिडिओ या ठिकाणी मी तुमच्यासमोर घेऊन येते. या महत्त्वाच्या अपडेट अशा आहेत की एक आहे शिक्षकेतर भरती ऑनलाईन म्हणजे पवित्र प्रणालीमार्फत होणार का आणि बोर्ड नोंदणी शुल्क हे ऑनलाईन भरावं लागणार का, या संदर्भात सविस्तर माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. तत्पूर्वी एक विनंती आहे मित्रांनो, हे झालं आपल्या शिक्षक बांधव, शिक्षकेतर बांधवांसाठी, इतर लिपिक बांधवांसाठी, परंतु एक विद्यार्थ्यांसाठी मी एक स्टुडंट स्टिक नावाचं एक युट्यूब चॅनल नवीन सुरू केलं आहे, ज्यावर विद्यार्थ्यांची संपूर्णपणे माहिती देण्यात येणार आहे. प्रत्येक अडचणीचं सोल्युशन त्यावर विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची मी लिंक दिली आहे, आपण त्याला सबस्क्राईब करा व विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर बघूया मित्रांनो या दोन अपडेट विषयीची महत्वाची बातमी. बघा, झालं काय की शासनाचं दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं पत्र आलं शिक्षकेतर भरतीबाबत आणि या पत्राच्या अनुषंगाने एकच हलचल त्या ठिकाणी झाली की या पत्राच्या काही महत्वाच्या बाबी होत्या, त्यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे या भरतीला स्थगितीच दिली असं म्हणायला हरकत नाही. तर या बाबी कुठल्या असणार? तर एक होती मित्रांनो संच मान्यता. त्यांनी सांगितलं की बाबा संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस झाल्याशिवाय आणि समायोजन झाल्याशिवाय कोणाचंच त्या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवायची नाही. आणि इतरही बरेचसे मुद्दे त्या पत्रामध्ये होते. त्यात आणखी होतं बिंदू नामावली, रोस्टर. रोस्टर करताना सुद्धा त्यांनी की जे शिक्षकेतर बांधव नकार देत आहे पदोन्नतीला त्यांच्या संदर्भात संस्थेचं आणि मान्य शिक्षणाधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मागवलं होतं. याची माहिती मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर दिली आहे. आणखी एक ते सात मुद्दे होते, अनुकंपा भरती वगैरे इतर गोष्टी, या गोष्टीचं अनुपालन झाल्याशिवाय पुढील भरती होणार नाही असाच एक अर्थ त्या पत्राचा होता. परंतु लोक डिस्टर्ब कुठे झाले तर मित्रांनो त्या पत्रामधील एक त्या ठिकाणी वर्डिंग असं होतं की जसं शिक्षकांचं पवित्र पोर्टलवर त्या ठिकाणी रिक्त पदांच्या ऐंशी टक्के या प्रमाणात शिक्षक भरती झाली, त्या पद्धतीनं शिक्षकेतरांची सुद्धा भरती ऐंशी टक्के म्हणजे रिक्त पदांच्या ऐंशी टक्के जी पदं असतील त्याचीच भरती या ठिकाणी करावी असं त्या पत्रामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी नमूद आहे. मग इथे संभ्रम आपल्या मनामध्ये झाला की बाबा मग आता ही जर भरती आपली पवित्र प्रणालीमार्फत होणारच असं लोकांना वाटलं. परंतु मित्रांनो तसं काही त्यामध्ये मेन्शन नाही आहे त्या पत्रामध्ये, परंतु एक शक्यता नाकारता येत नाही, कारण की अशी माहिती मिळत आहे की ही शिक्षकेतरांची भरती ही ऑनलाईन पद्धतीनं पवित्र पोर्टल मार्फतच करण्यात यावी या प्रकारचा प्रस्ताव एक शासन दरबारी त्या ठिकाणी आहे आणि त्याला लवकरच मान्यता सुद्धा मिळू शकते. परंतु अधिकृत दुजोरा असं काही आज रोजी त्या संदर्भात देता येणार नाही, परंतु एक शक्यता नव्वद टक्के मात्र आहे की भरती ऑनलाईन पद्धतीने होणार. ऑनलाईन पद्धतीने जर भरती होणार आहे तर त्याची एखादी ऑनलाईन परीक्षा होईल का?
किंवा जसं शिक्षक लोकांचं एक्झाम झाली होती सी ई टी टेट नाही का, तर त्याच्या गुणांच्या आधारे त्यांना या ठिकाणी इंटरव्ह्यू मिळाले होते. त्या पद्धतीनं याला नेमका क्रायटेरिया कुठला लावणार शिक्षकेतर भरतीसाठी हे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. भविष्यात या संदर्भात प्रत्येक अपडेट येणार आहे ती चॅनल मार्फत नक्कीच देऊया. पण सद्यस्थितीत मात्र कुठलाच अधिकृत दुजोरा या ठिकाणी देता येत नाही की ही भरती पोर्टलवर या ठिकाणी होऊ शकते म्हणून. तरी भविष्यात झालं तर तुम्हाला मी कळवेल. मित्रांनो, दुसरी जी अपडेट होती अतिशय महत्वाची या ठिकाणी बोर्ड नोंदणी शुल्क, की ज्या शाळा माध्यमिक शाळा आहे जिथे ज्युनियर कॉलेज आहे किंवा वर्ग दहावी पर्यंत आहेत यांना बोर्ड नोंदणी शुल्क हे दरवर्षी भरावं लागतं. बोर्ड नोंदणी शुल्क अधिक शिक्षण संक्रमण शुल्क हे त्या विद्यार्थी संख्येशी रिलेटेड असतं आणि फिक्स अमाऊंट सुद्धा हजार रुपये त्याची असते. हे बोर्ड नोंदणी शुल्काचं आपण काय करतो तर हे आपण त्याची चलान काढतो. काही जण आर टी जी एस करतात तर काही जण त्या ठिकाणी प्रत्यक्षात बोर्डामध्ये जाऊन प्रत्यक्षात त्या काउंटरला चलान भरतात. परंतु एक अपडेट अशी येत आहे की हे बोर्ड नोंदणी शुल्क आता या नवीन या शैक्षणिक सत्रापासून जी बोर्डाची वेबसाईट त्या ठिकाणी आहे W W dot Maha H S C board dot in या वेबसाईटवर त्या ठिकाणी त्यांची ही सुविधा देण्याची तयारी सुरू आहे, त्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे जर तुम्ही आता चलान वगैरे भरण्याची घाई करत असाल तर ती करू नका मित्रांनो, कारण ही जी चलान आहे किंवा हे जे नोंदणी शुल्क आहे हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी भरावं लागणार आहे. चला तर मग ह्या होत्या दोन अपडेट आपणासाठी अतिशय महत्त्वाच्या. भेटूया पुन्हा पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.